श्री पंतकृपा दत्त सांप्रदायिक मंडळाच्या वतीनं करवीर तालुक्यातील कुरुकली इथं श्री दत्त प्रतिष्ठापना उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. 3 दिवसांच्या या उत्सवामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या बसस्थानकाजवळील दत्त मंदिरामध्ये श्री पंत कृपा दत्त सांप्रदायिक मंडळ आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून श्री दत्त प्रतिष्ठापनेच्या 41व्या वर्षानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 दिवसीय सोहळ्यामध्ये दत्तमूर्तीला महाभिषेक घालण्यात आला. भोगावती साखर कारखान्याचे संचालक पांडुरंग पाटील, गजानन पाटील, शिवाजी कारंडे, राहुल पाटील यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. ग्रामस्थांनी मंदिरामध्ये दर्शनासाठी दिवसभर गर्दी केली होती. परिसरातील भजनी मंडळांच्या सहकार्यातून गावातून पालखी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचा शुभारंभ आणि दत्तपादुकांचं पूजन गुरुवर्य दत्ताजी झेमसे, वामन गुरुजी अवलीकर यांच्या हस्ते झाला. या उत्सवाची सांगता महाप्रसादानं झाली. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. तसंच कोथळीच्या दत्तपंथी विठ्ठलपंथी भजनी मंडळाच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम झाला. या उत्सवासाठी गावातील सर्व भजनी मंडळं, तरुण मंडळांचं सहकार्य लाभलंय.